shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
आपल्या देवपूजेमध्ये पंचतत्वांना अतिशय महत्त्व आहे. तर कोणती आहेत ही पंचतत्व? त्याचबरोबर एक तांब्या भरून पाणी आपण देवघरामध्ये ठेवत असतो, तर ते पाणी का ठेवावे, त्याचबरोबर ते कधी बदलावे, त्या पाण्याचे काय करावे, ते कोणत्या दिशेला ठेवावे, हे सगळं मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच जणी अशा प्रकारे तांब्या भरून पाणी देवघरामध्ये ठेवत असतात. तर हा तांब्या कोणत्याही धातूचा असला तरी चालतो. तो स्टीलचा असावा, तांब्याचा असावा, पितळेचा असावा किंवा चांदीचा असावा. कोणत्याही धातूचा तुम्ही तांब्या भरून पाणी देवाजवळ ठेवू शकता. ब्रह्मांडाने पंचतत्वाची निर्मिती केलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला पृथ्वी, आकाश, अग्नी, जल, वायू हे मुख्यत्वे करून पंचमहातत्वे आढळतात. जसं की निसर्गात या सगळ्या पंचमहातत्वांना महत्त्व आहे, अगदी त्याच प्रकारे आपल्या देवपूजेमध्ये सुद्धा या पंचमहातत्वांना महत्त्व आहे. देवपूजा करत असताना सुद्धा पृथ्वी, आकाश, जल, वायू, अग्नी हे तत्व आपल्या देवपूजेमध्ये सामावले जात असतात. रोज आपण देवपूजा करत असतो. देवपूजा करत असताना आपलं देवघर आपण स्वच्छ पुसून घेतो आणि देवांची मांडणी करण्याच्या आधी आपण त्यावरती कापड अंथरतो. म्हणजे हे झालं पृथ्वी तत्व. पृथ्वी म्हणजे जमीन, भूमी, कितीतरी नावांनी आपण पृथ्वीला उच्चारत असतो. तर देवांची मांडणी करत असताना कधीही पृथ्वीवर म्हणजे जमिनीवर आपण त्यांची मांडणी करायची नसते. त्यासाठी आपण त्यावरती कापड अंथरतो आणि त्यावरच आपण आपल्या देवांची मांडणी करत असतो. म्हणजे हे झालं पृथ्वी तत्व. देव्हाऱ्यात जसं आपण कापड अंथरतो, अगदी त्याच प्रकारे देवपूजा करत असताना आपण जे आसन घेतो त्यालासुद्धा महत्त्व आहे. म्हणजे पृथ्वीवर बसत असताना आपण खाली जमिनीवर बसत नाही, तर आपण एक आसन टाकून बसत असतो. त्यानंतरचं दुसरं तत्व म्हणजे वायुतत्व. वायुतत्व याचाच अर्थ हवा आणि वारा. देवपूजा करत असताना तुमच्या घराची दारं, खिडक्या उघडी ठेवावीत, याचाच अर्थ तुमचं वायुतत्व जे आहे ते तुमच्या देवपूजेमध्ये समाविष्ट होईल. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचं तत्व म्हणजे आकाश, जे की आपल्याला ऊन, सावली, पाऊस, वारा यासारख्या गोष्टी देत असतो. त्यालासुद्धा देवपूजेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. देवघर अशा ठिकाणी असलं पाहिजे की जिथून सूर्यप्रकाशाची किरणं तुमच्या देवघरावर पडतील, जेणेकरून आकाश तत्वाचा सुद्धा तुमच्या देवपूजेमध्ये समावेश होईल. म्हणूनच या पंचमहातत्वांना देवपूजेमध्ये अतिशय महत्त्व आहे. त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं तत्व जे आपल्या पूजेमध्ये असतं ते म्हणजे अग्नितत्व. कोणतीही देवपूजा किंवा सेवा करत असताना अग्नीच्या साक्षीनेच आपण करत असतो, त्यामुळे अग्नितत्वाला देवपूजेमध्ये अतिशय महत्त्व आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटचं तत्व जे देवपूजेमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे ते म्हणजे जलतत्व.
आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश स्थापन केलेला आहे. हा मंगल कलश पाण्याने भरलेला ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघरात ठेवायचा असतो. यामुळे घरातली सगळी नकारात्मकता, तुमच्यावर येणारी संकटं मंगल कलश स्वतःवरती ओढून घेत असतो. दुसऱ्या दिवशी हे पाणी जे आहे ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचे असते, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येत राहील. आणि उरलेलं पाणी तुम्ही झाडांना टाकायचं असतं. तर अशा प्रकारे मंगल कलश आपण पाण्याने भरलेला देवघरामध्ये ठेवलेला असतो, पण त्याशिवाय सुद्धा एक तांब्या भरून पाणी आपण देवाजवळ ठेवायचं असतं. आपली रोजची देवपूजा करत असताना मंत्रोच्चार होत असतात आणि ही सगळी मंत्रोच्चाराची सकारात्मकता त्या जलतत्वामध्ये उतरत असते. म्हणजे थोडक्यात आपण जो तांब्या भरून देवाजवळ ठेवलेला आहे त्या तांब्यामध्ये ही सगळी सकारात्मकता उतरत असते. पण हे तांब्या भरून ठेवलेलं पाणी याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं, ते कधी बदलायचं आणि त्या पाण्याचं काय करायचं. रोजच्या देवपूजेमध्ये देवांजवळ ठेवलेला हा तांब्या आणि त्यामध्ये भरलेलं पाणी यामध्ये देवांची सगळी सकारात्मकता उतरत असते. त्यामुळेच देवपूजेमध्ये तुम्ही तांब्या भरून पाणी ठेवायचं असतं. तांब्या किंवा गडू किंवा एखादा स्टीलचा पेला भरून पाणी तुम्ही देवाजवळ ठेवू शकता, पण त्या पाण्यावरती तुम्हाला झाकण ठेवायचं आहे, कारण जी सकारात्मक ऊर्जा तुमच्या त्या पाण्यामध्ये उतरणार आहे ती सामावून ठेवण्यासाठी तुम्हाला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. देवपूजा करत असताना ज्याप्रमाणे आपण अग्निदेवता म्हणजेच आपण लावलेला दिवा अखंडपणे तैवत ठेवतो, अगदी त्याचप्रमाणे जलदेवताला सुद्धा तुम्हाला देवांसमोर 24 तास ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यातलं पाणी बदलायचं आहे. दुसऱ्या दिवशी देवपूजेच्या आधी तुम्हाला हे जल बदलायचं आहे. जल म्हणजे काय, हे एक तीर्थ तयार झालेलं आहे. तुमच्या घरामध्ये सतत कलह होत असेल, मुलांसोबत तुमचं पटत नसेल, पती पत्नीचे वाद असतील, घरात खूप आजारपण असेल, अशा वेळेस हे पाणी तुम्ही प्राशन करू शकता. कारण एवढी सकारात्मकता या पाण्यामध्ये उतरलेली असते. कारण आपण जे मंत्रोच्चार करतो, नित्यसेवा करतो, नित्यसेवा नाही केली तरी आपण रोज सकाळ संध्याकाळ देवांची आरती जरी केली तरी आरतीच्या मंत्रोच्चाराने सुद्धा हे पाणी सकारात्मक होत असतं. त्यामुळे हे सगळं पाणी आपल्याला दुसऱ्या दिवशी बदलायचं असतं. कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, त्यामुळे अग्निदेवतेला म्हणजेच अग्नितत्वाला साक्षी ठेवून तुम्ही जलतत्वाला बदलायचं आहे. त्यानंतर हे जल किंवा तीर्थ तुम्ही घरातील सर्व सदस्यांनी प्यायचं आहे. तुमच्या घरातील एखादी व्यक्ती खूप चिडचिड करत असेल, खूप रागराग करत असेल, तर अशा व्यक्तीला तुम्ही 21 दिवस सातत्याने हे तीर्थ प्यायला दिलं तर त्याच्या स्वभावात बराचसा बदल तुम्हाला जाणून येईल. आणि त्याचबरोबर घरातील एखादं छोटं बाळ असेल, रात्री झोपेतून अचानक दचकून उठत असेल, तर त्यालाचसुद्धा तुम्ही 21 दिवस सातत्याने हे प्यायला दिलं तर त्याचीसुद्धा ती सवय बंद होईल. याचा खूप खूप प्रभाव तुम्हाला दिसून येईल. एवढं प्रभावी हे पाणी तयार होतं. अगदी थोडंसंच पाणी आपण या तांब्यामध्ये भरणार आहोत, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हे पिलं तर लगेच संपून जातं. पण त्यानंतरही तुमचं पाणी थोडंसं उरत असेल तर उरलेलं पाणी तुम्ही पिण्याच्या पाण्याच्या माठात टाकू शकता. पण बऱ्याचदा पिण्याच्या पाण्यातला माठ जो आहे तो रिकामा होत नाही, त्यातलं पाणी आपण दुसऱ्या दिवशी माठ धुण्याच्या आधी फेकून देतो. त्यावेळेस मग तीर्थ पूर्णपणे प्राशन केलं जात नाही. अशा वेळेस तुम्ही जर अन्न शिजवत असाल तर त्या अन्नामध्ये सुद्धा तुम्ही ह्या पाण्याचा वापर करू शकता.
आणि अन्न शिजवताना हे तीर्थ तुम्ही वापरल्यामुळे तुमच्या अन्नामध्ये सुद्धा सकारात्मकता उतरेल. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की या पाण्यामध्ये सगळे मंत्रोच्चार, देवांची सकारात्मकता उतरलेली असते. त्यामुळे हे तीर्थ तुम्ही पिल्यानंतर तुमच्या स्वतःमध्ये, तुमच्या स्वभावामध्ये, तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये खूप खूप बदल दिसून येतात. त्यामुळे देवघरामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवण्याला अतिशय महत्त्व आहे. आता त्या तांब्यामध्ये आपल्याला नवीन पिण्याचं पाणी भरायचं आहे, तर अग्नीला साक्षी ठेवूनच आपल्याला हे पाणी भरायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, कुठलीही सेवा करत असताना अग्नितत्व हे साक्षी असलं पाहिजे. अगदी त्याच प्रकारे ही सेवा म्हणजेच जलतत्वाची सेवा करत असताना अग्निसाक्षी असले पाहिजेत. यामध्ये आपल्याला आता पिण्याचं पाणी भरायचं आहे. तसं तर देवपूजा करत असताना आपण पिण्याच्याच पाण्याचा वापर करतो, त्याचप्रमाणे या तांब्यामध्ये सुद्धा आपल्याला पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये एक तुम्ही तुळशीचं पत्रसुद्धा टाकू शकता. तुळशीचं पत्र टाकत असताना ते आधी स्वच्छ धुवून घ्यावं आणि त्यानंतरच या तांब्यामध्ये टाकावं, कारण हे आपण तीर्थ म्हणून घेणार आहोत आणि तुळशीपत्रावर बऱ्याचदा धूळ असते, त्यामुळे ते स्वच्छ धुवूनच तुम्ही या तांब्यामध्ये टाकायचं आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आणि त्यावरती आठवणीने तुम्हाला झाकण ठेवायचं आहे अशा प्रकारे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, जी ही सकारात्मकता या तांब्यामध्ये उतरणार आहे ती त्यामध्ये सामावून राहावी यासाठी यावरती झाकण असणं आवश्यक आहे. तर झाकून ठेवल्यानंतर तुम्ही याला गंध अक्षत वगैरे वाहून घेऊ शकता. नित्यसेवा सुरू करायच्या आधीच हा तांब्या किंवा गडू तुम्हाला देवासमोर पाणी भरून ठेवायचा आहे. नित्यसेवा सुरू असताना होणारे मंत्रोच्चार आणि त्यानंतर होणारी आरती या मंत्रोच्चारामुळे सगळी सकारात्मकता या तांब्यामध्ये उतरेल. आणि तुम्ही जर नित्यसेवा झाल्यानंतर हे पाणी देवासमोर ठेवलं तर तेवढी ऊर्जा आणि तेवढी सकारात्मकता निर्माण होणार नाही. त्यासाठीच तुम्हाला हा तांब्या पाणी भरून सेवा सुरू करण्यापूर्वीच देवासमोर ठेवायचा आहे. आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता असते, अशा वेळेस आपण तारक मंत्र म्हणत असतो. आपण सगळे स्वामी भक्त आहोत आणि तारक मंत्र म्हणत असताना हा तांब्या तुम्ही हातात घेऊन जर तारक मंत्र म्हटलात तर याचं तीर्थ तयार होईल, जे की तुम्ही तुमच्या घरातल्या आजारी व्यक्तींना देऊ शकता, तुमच्या मुलांना देऊ शकता, ज्यामुळे त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल. पण ज्याच्यासाठी हे तुम्ही तारक मंत्रचं तीर्थ तयार करणार आहात त्याच व्यक्तीला हे तुम्ही पाणी द्यायचं आहे. किंवा तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी हे तारक मंत्राचं तीर्थ तयार करणार असाल तर सगळ्यांनी मिळून हे तीर्थ प्राशन केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही हातात घेऊन तारक मंत्राचं पठण करू शकता आणि हे प्रभावी असं तारक मंत्राचं तीर्थ तयार करू शकता. त्यानंतर हा तांब्या किंवा गडू आपल्याला कुठे ठेवायचा आहे तर देवांच्या डाव्या हाताला म्हणजेच आपल्या उजव्या हाताला आपण हा तांब्या ठेवायचा असतो. त्याचबरोबर मंगलकलश जो आहे तो आपल्या डाव्या हाताला म्हणजेच देवांच्या उजव्या हाताला असतो आणि हा पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या किंवा गडू देवांच्या डाव्या हाताला ठेवायचा असतो किंवा तुम्ही मध्यभागी सुद्धा ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण आपल्या देवपूजेमध्ये हे पंचमहातत्व सामावून घेत असतो, ज्यामध्ये अग्नी आहे, जल आहे, वायू आहे, पृथ्वी आहे आणि आकाश आहे, हे सगळे पंचमहातत्व आपल्या देवपूजेमध्ये असतील तर आपली देवपूजा सफळ संपूर्ण होते, पूजेचं आपल्याला पूर्ण फळ मिळत असतं. म्हणूनच देवपूजेमध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवण्याला अतिशय महत्त्व आहे. आपल्याला ज्याप्रमाणे तहान लागते त्याचप्रमाणे देवांनासुद्धा तहान लागत असते. हा देखील त्यामागचा एक उद्देश आहे, कारण देवांना आपण नैवेद्य दाखवतो, अगदी त्याचप्रकारे देवांसमोर पाणी ठेवणंसुद्धा महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपण बाहेरगावी जातो, अशा वेळेस मंगल कलशामध्ये पाणी आहे की नाही हे बघून जावं. त्याचबरोबर देवघरामध्ये तुम्ही देवांना फुलं वाहिली नाहीत तरी चालेल, कारण सुकलेली फुलं ही नकारात्मकता पसरवत असतात. त्यामुळे देवपूजेमध्ये बाहेरगावी जात असाल तर फुलं वाहू नका, पण आठवणीने एक तांब्या भरून पाणी देवांसाठी आणि त्याचबरोबर खडीसाखरेचा नैवेद्य ठेवायचा आणि देवासमोरचा दिवासुद्धा सुरू राहील. त्यामुळे तुम्ही बाहेरगावी जरी गेलात तरी जलतत्व आणि अग्नितत्व हे देवपूजेमध्ये असेल, कारण आपण बाहेरगावी गेल्यानंतर आपल्या घराचं संरक्षण आपल्या घरातील देवच करत असतात. त्यामुळे देवांसाठी आठवणीने एक तांब्या भरून पाणी, नैवेद्य आणि देवासमोरील दिवा सुरू ठेवावा. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. देवघरामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवल्याने काय होते, त्याचबरोबर त्या पाण्याचे काय करावे, कधी बदलावे, कोणत्या दिशेला ठेवावे, हे सगळं मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर केलं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.